मुंबईतील किनारा जो प्रकल्प आहे सागरी, हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. या प्रकल्प मागील दोन वर्षापासून डिले होत चाललेला आहे. डेडलाईनवर डेडलाईन मिळत आहेत. या प्रकल्पामध्ये तीन वेळा डेडलाईन चेंज करण्यात आली. या बाबतीमध्ये जेव्हा मी माहिती वाच मागितली की एकूण किती दंड आपण आकारलेला आहे, तर आम्हाला असं कळवण्यात आलं की भाग एक, दोन आणि चार असे तीन भाग आहेत. भाग एक आणि चारमध्ये एल एन टी नावाची कंपनी काम करत आहे. एकमध्ये त्यांना अकरा पॉईंट सिक्स्टी थ्री कोटी रुपये दंड आकारलेला आहे. चारमध्ये सात पॉईंट पंचवीस कोटी रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. तर भाग दोन ही एच एस सी आणि एच एस डी नावाची कंपनी आहे, त्याला सोळा पॉईंट तेरा कोटीचा दंड आकारलेला आहे. खरं पाहिलं तर आपण तीन तीन वेळा मुदतवाढ दिली आणि दंडाची रक्कमसुद्धा फार क्षुल्लक आहे. ज्या प्रकल्पाची जी एकूण किंमत लक्षात घेता दंड फार कमी आकारलेला आहे. असे महत्त्वाकांक्षी प्रकल्प जेव्हा याची निविदा निघते तेव्हा या कंपन्या पुढे येतात आणि त्या कंपन्या ज्या निविदेमध्ये ज्या अटी असतात त्याचं उल्लंघन करतात, वेळेवरती काम करत नाहीत, वेगवेगळी कारणं देतात. आणि खरं पाहिलं तर अशा कंपन्यांवरती कायमस्वरूपी कारवाई करण्याची आवश्यकता आहे, जे असे प्रकल्प वेळेमध्ये पूर्ण करत नाहीत आणि दुसरीकडे त्या प्रकल्पाची किंमतसुद्धा वाढते. आणि दुसरीकडे महानगरपालिका अशा कंत्राटदारांवर मेहरबानी दाखवत फक्त पस्तीस कोटी रुपयाचा दंड त्यांनी आकारलेला आहे. खरं म्हणजे अशा प्रकल्पामध्ये जास्त गंभीर त्यांनी लक्ष देत दंडाऐवजी तो प्रकल्प मुदतीमध्ये कसं पूर्ण होईल याकडे महापालिकेने किंवा राज्य सरकारने लक्ष देणं फार आवश्यक आहे. अजूनपर्यंत नवीन डेडलाईन मिळाली नाही की शंभर टक्के हा कोस्टल रोड केव्हा सुरू होईल यामध्ये सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.